रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील भरणे येथील काळकाई देवी मंदिर येथे एक इसम खवले मांजराची खवले ते घेऊन विक्रीसाठी येणार असल्याची खबर वनविभाग अधिकारी रत्नागिरी चिपळूण दीपक खाडे यांना मिळाली होती. या प्रकरणी खवले मांजराच्या खवल्यांची तस्करी करणाऱ्याला एकाला वन विभागाकडून अटक करण्यात आली आहे. दुपारच्या सुमारास मुंबई गोवा हायवेवरील भरणे येथील काळकाई मंदिराजवळ एक व्यक्ती निळी काळी रंगाची फास्ट्रॅक बॅग घेऊन संशयितरित्या फिरताना दिसली. सदर व्यक्तीची कसून तपासणी केली. सदर व्यक्तीजवळ असणाऱ्या बॅगेची तपासणी केली असता सदर बॅगेत नायलॉन पिशवीमध्ये खवले मांजराची 1 किलो 600 ग्रॅम एवढे खवले आढळून आली. सदर व्यक्तीला त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव अतिश अशोक सोनावणे असे त्याने सांगितले. त्याचे वय 42 वय असून ही व्यक्ती खेड तालुक्यातील तुळशी बुद्रुक बौद्धवाडी येथे राहत असल्याचे त्यांनी सांगितले आहे. भरणे येथील काळकाई देवी मंदिर येथे दापोलीहून येणाऱ्या एका व्यक्तीची वाट बघत असताना त्याला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आली आहे. पुढील तपास परिक्षेत्र वन अधिकारी दापोली हे करीत आहेत.